नमस्कार मंडळी, KirtiDelightsLife या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या मनापासून स्वागत आहे. आज आपण कच्च्या केळ्याची भाजी कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये बघूयात. तर हा व्हिडिओ आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा. मीडियम साईजच्या 4 कच्च्या केळी आहेत. तर आपण कच्च्या केळ्यांची भाजी बनवण्यासाठी वाटण तयार करून घेऊयात. 2 मोठे कांदे जाडसर मी कापून घेते. मिक्सरला आपल्याला बारीक करायचं आहे, त्यामुळे जाडसरच मी इथे कांदा कापून घेते. आणि 2 टमाटर लागतील आपल्याला इथे. टमाटरची प्युरी तयार करून घ्यायची. खूप जास्त मी इथे खड्या मसाल्यांचा वापर करणार नाही आहे, एकदम साधं वाटण मी इथे तयार करते आहे. तर 2 टमाटर तेही आपण जाडसर कापून घेऊयात. टमाटर पण जाडसर मी इथे कापून घेतले. जर तुम्ही इथे दह्याचा वापर करत असाल तर टमाटर आहे ना एकच यामध्ये घाला. तर मी इथे दहीचा वापर करणार नाही, त्यामुळे मी इथे 2 टमाटर घेतलेले आहेत. तर आपण वाटण तयार करण्यासाठी कांदा घेतला आहे, त्यामध्ये 1 चमच जिरे घातलं आहे, आल्याचं तुकडं, 5 ते 6 लसूण पाकळ्या आणि थोडी खसखस. तर खसखस मी यासाठी घातला वाटणामध्ये, कारण रस्सा आहे ना छान घट्टसर होईल. कच्च्या केळींची साल काढून आपण कापून घेऊयात. तर केळी आहे ना गोल पण शेपमध्ये कापू शकता आणि लांब शेप पण देऊ शकता. तर मी इथे लांब शेपमध्ये केळी कापून घेते आहे. तर आपण पाण्यामध्ये थोडं मीठ घातलं आहे, त्या मिठाच्या पाण्यामध्ये या कच्च्या केळी स्वच्छ धुवून घेऊयात. तर सर्व केळी मी कट करून घेते याच पद्धतीने आणि स्वच्छ पाण्याने धुवून घेऊयात. तर यामध्ये आपण लाल तिखट पावडर घालूयात, हळद पावडर घालूयात आणि थोडं गरम मसाला मी इथे घालती आहे. आणि यामध्ये थोडं तेल घालूयात, चवीनुसार मीठ घालूयात. तुम्ही इथे दही पण घालू शकता. जर तुम्हाला दही घालायचं नसेल तर लिंबूचा रस इथे पिळू शकता. तर मी कोटिंगसाठी 2 टेबलस्पून बेसन घातलेला आहे. इथे पाण्याचा वापर न करता तेल घालूयात आणि सर्व केळींचे कापं मिक्स करून घ्यायचे. तर केळीचे कापं आहे ना तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. मी इथे एअर फ्रायरमध्ये 10 ते 15 मिनिटासाठी लावून घेते. तर मी इथे बटर पेपर ठेवलेला आहे. बटर पेपरवर सर्व काप आपण यामध्ये घालूयात आणि 180 डिग्रीवर मी इथे 10 मिनिटासाठी एअर फ्रायर करून घेते. तर लगेचच होतात. जर तुम्हाला जास्त ऑइली खायचं नसेल तर एअर फ्रायर करू शकता आणि जर एअर फ्रायर नसेल तर तुम्ही डीप फ्राय पण करू शकता. तर मी इथे 10 मिनिटासाठी 180 डिग्रीवर एअर फ्रायर लावून घेतलेला आहे. तर बघू शकता एअर फ्रायरमध्ये एकदम छान केळींचे काप शिजलेले आहेत. तर आपण भाजी बनवायला घेऊयात. तर मी इथे 2 ते 3 टेबलस्पून तेल घालूयात. सर्वात आधी मी तेजपान घातलेला आहे, मोहरी घालूयात. त्यानंतर आपण कांदा, लसूण आणि जिरं याचं वाटण केलं होतं ते घालूयात. तर मी इथे कांदा बारीक केलेला आहे, त्यामुळे मी इथे परत बारीक चिरलेला कांदा वापरणार नाही. कांदा, लसूण, जिरं आणि खसखसची पेस्ट आपण शिजवून घेऊयात. यामध्ये हिंग घालूयात आणि कांदा लसूण मसाला 1 चमचा. त्यानंतर वाफ काढून घेऊयात 1 मिनटं. तर कांदा लसूणची पेस्ट छान शिजली ना तर भाजी पण टेस्टी लागेल. तर यामध्ये मी हळद पावडर घातला आहे. हळद पावडर घातल्यानंतर परत मी 1 मिनटं वाफ काढून घेणार आहे, म्हणजे पेस्ट छान शिजवून घेते. तर पेस्ट आपली छान शिजलेली आहे. यामध्ये आपण टोमॅटो प्युरी घालूयात. तर टोमॅटो प्युरी पण वाफेवर 1 ते 2 मिनिट परतवून घेऊयात, म्हणजे ग्रेव्ही छान तयार होईल. मसाल्यामध्ये अर्धा चमच बेसन घालूयात. बेसन घातल्याने रस्सा आहे भाजीचा तो पातळ होणार नाही जास्त, कन्सिस्टन्सी व्यवस्थित राहील रश्श्याची. तर मी इथे 2 ते 3 टेबलस्पून लाल तिखट पावडर घातला आहे. लाल तिखटाचं प्रमाण तुम्ही कमी अधिक करू शकता. 1 चमचा लाल काश्मीरी पावडर आणि चवीनुसार मीठ घालूयात. तर सर्व मसाले छान शिजवून घेऊयात. तर बाजूला पाणी गरम करायला ठेवलं होतं, तो आपण यामध्ये घालूयात, म्हणजे मसाला आपला करपणार नाही. तर मी इथे रसा पातळच बनवणार आहे. जर तुम्हाला कमी रसा ठेवायचा असेल तर तिखट तुम्ही कमी घाला. तर बघू शकता मसाला छान शिजलेला आहे. यामध्ये मी इथे 2 ग्लास पाणी पूर्ण घातलेलं आहे. मीडियम गॅसवर झाकण ठेवून उकळी येऊ द्यायची. उकळी आल्यानंतर एअर फ्रायर केलेले केळ्यांचे काप आहे यामध्ये घालूयात आणि 5 ते 6 मिनिटं परत वाफेवर शिजवून घेऊयात. तर कच्च्या केळींचे काप एअर फ्रायर केलं असल्यामुळे लगेच शिजतील, जास्त वेळ लागणार नाही. तर मी इथे चेक करून घेते केळ्यांची कापं शिजले की नाही. तर चमच्याने मी प्रेस करून बघते, तर कच्च्या केळींची कापं छान शिजलेले आहेत, म्हणजे आपली भाजी रेडी आहे. ग्रेव्ही सिल्की होण्यासाठी 1 टेबलस्पून तूप घालूयात आणि कोथिंबीर घालूयात. तर कच्च्या केळींची भाजी रेडी आहे. बघू शकता, तुम्हाला पण वाटतंय ना फिश करी. तर कच्च्या केळींची ही फिश करी नक्की तुम्ही एकदा बनवून बघा. आता थंडी पडली आहे आणि मार्केटमध्ये भरपूर कच्च्या केळी आलेल्या आहेत, तर या पद्धतीने कच्च्या केळींची भाजी बनवून बघा. तर ही कच्च्या केळींची भाजी भाकरी, भात आणि चपातीबरोबर खूप छान लागते. तर आजचा हा संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवीन नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील.